लहान जाळे असतात ना त्याला सगळ्यात जास्त मेहनत लागते.
सगळी नवीन आणल्यात आज.
नवीन आणल्यात आजच्याला.
किती मोठे आहे.
आजच्याला काही कुठं माशाला गेलो नाही. आणि बघा हे जुनं जाळ आहे, हे मग ठेवूनच दिलं तर आम्ही याला का आता मासे भेटत नाही, कारण तर बघा असं तुटलंय पूर्ण, मग एकदम जुनंच झालं, त्याला काही मासे घावत नाही. तर आता त्याचे ना ही बारकी रशी आहे ना ती आता आम्ही काढायचं काम करतोय. हे काढून आहे ना दुसऱ्या नवीन जाळीला लावायची. तर तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने जाळ बनवता वेळेस. रशी काढून घेतोय आम्ही, मग दाखवतोच तुम्हाला थोड्या वेळाने. तर बघू शकताय रशी तर आणली काढून जाळ्याची. आता जाळ बनवायचं काम चालू करायला लागणार आहे. बघा हे असे पीस असतात जाळ्याचे आणि हे तर वेगळं जाळ आहे, कारण तर हे बारकं जाळ आहे, 2 बोटी जाळ आहे हे ना, 1.5 बोटी जाळ आहे. आणि आता हेच बनवून घेणार आहे. ही एक अशी सफेद रशी असते, मग बारकी दोरी बघा ही अशी असते. तर ते पूर्ण मग असे घरांनी दोरी भरलेली असते. तर मग आपल्याला हे रशीला बांधायचे, हे मग हे त्याच्यामध्ये घालायचे, त्या याच्यातून वळून आणायचे या साईडला आणि मग बनवायला सुरुवात करायची. तर भरून घेतोय मी. कालपासून काही माशाला गेलो नाही, जाळीच बनवून घेतोय. 2 दिवस झाले आणि तर ना ही रशी लावून घेतोय मग बुडासाठी खालच्या बाजूला असे. आणि बघा ते असं बांधायचंय, ते सगळं जाळ बघा असं भरून घेतलंय मी रशीमध्ये या. तर असं ते सारायचंय आणि हे असं जागे जागे ना असं बांधायला लागतं ते. तर असं एक बोटने सारून हे असं पकडून हे असं दोनदा बांधायचंय. त्याच्यानंतर आता इथं मणी लावून घेणार आहे एवढ्या जागेमध्ये. ते सुद्धा तसं सेम असणार आहे. आणि सेम 3 गाठी मग घ्यायच्या तिथं. आणि बघा हे घरामधनं हे असं मग असं घर असं हलवा नाही म्हणून एका साईडला. आणि तिथं तेवढ्या जागेमध्ये आता मणी लावून घेणार आहे मी. तर मणी लावायचं सुद्धा सोपंच आहे, असं बनवून. आणि याच्यामध्ये ही दोरी अशी तसरी आहे त्याच्यामधून असे घालायचे. आणि ह्यो मणी आहे ना इथे एवढ्या जागेमध्ये एकदम फिट करून घ्यायचं आहे, सारून घ्यायचा आहे तो. आणि ही रशी आहे ना ही अशी परत ओढून घ्यायची थोडी, मग तो पॅक बसतोय तिथं तेवढ्या जागेमध्ये. बघा झालं पॅक. आता परत तो एकदा इथं बांधायचा आहे.
असं. आणि तो एकदम नीट वाणी घ्यायला लागतोय तो, नाहीतर मग जाळ्यामध्ये तो अडकतोय. असा एकदम फिट केला ना तर मग अडकत नाही जाळं टाकता वेळेस. आणि परत एकदा घरातनंच परत सेम तसंच बनवायचंय. बघा झालं आता पॅक, आता काय अडकणार नाही तो. आणि परत एकदा इथं एकदम अजिबातच हलवा नाही म्हणून सेम बारकी कडी येते घराची, एवढंच घेतलंय. आणि मग तिथून पुढं मग मोठी सुद्धा कडी घेता येते लांबवरती. पण हे जाळ आहे ना एकदम एक लेवलनेच करायचंय. हे असं असं ढिल्लं पण नाही जास्त आणि जास्त तहाट सुद्धा नाही. हे सेम असं उचकी घर दिसायलाच पाहिजे तर मग जमते बघा असं. मग एकदम तसंच राहतंय आणि पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर सुद्धा सेमच जाळ पडतंय. अजून सुद्धा वरच्या बाजूने सुद्धा बनवायचं इतकं राहिलंय. आणि वरच्या बाजूने बनवते वेळेस सुद्धा तुम्हाला दाखवतो, सेम असंच असणार आहे, फक्त ही रशी नसणार आहे, अशा दोन बारखानल्या असतील. तर दाखवतोच हे झाल्याच्या नंतर. तर जे सकाळी जाळं बनवत होतो ना ते झाले आता बनवून, आणि खालच्या बाजूने तर झालेच, आता राहिलंय फक्त वरच्या बाजूने. वरच्या बाजूने बांधून घ्यायचंय. आणि आता मी परत एकदा दुसरं जाळं घेतलंय, हे बनवायला सुरुवात केली. आणि या साईडला रोहिदास वरच्या बाजूने बनवतो, एक पहिलं झालेलं ना ते. तर बघू शकता हे असं बनवायला लागतंय वरच्या बाजूने जाळं. हे असं सोपं असतंय, वरच्या बाजूने काही जास्त अवघड नसतंयच. बघा इतकं झालं आता बनवून. आणि इतकं, आणि बघा ते खालच्या बाजूने तशी रशी लावायला लागते आणि मणी सुद्धा त्याच्यामध्ये असतात. आणि हे वेगळे जाळे आहेत बघा, हे वेगळे जाळे आहेत, त्याला म्हणतात उभा मारा, हे उभ्या मारायचं जाळ आहे. आणि ह्याला म्हणतात आडव्या मारायचं जाळ आहे. हे चार बोटे आणि हे तीन बोटे. तर ह्याला जास्त जरा मेहनत लागते सगळ्या जाळ्यापेक्षा, कारण तर हे ना असा एक पीस भेटतोय त्या जाळ्याचा आणि त्याच्यातनं ना रशीवाणी असते हे जाळं, तर ते उगवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर ना एक एक घर आहे ना भरून घ्यायला लागतात हाताने. बघा हे इथं आता भरून ठेवलंय बघा, हे निळी जी दोरी आहे ना ह्याच्यामध्ये हे बघा असं हे असं घेतलंय आता भरून. ह्याला आहे ना का उशीर लागतोय ना हे भरायला, एक एक घर ना हातानेच भरायला लागतात बघा. आता भरून झालं ते जाळे सगळे. आता मासे पकडत्या वेळेस तुम्हाला दाखवतोच. हे बारक्या माशांचं जाळ आहे, शिंगटे आणि जे काय भेटते ते पण बारीकच मासे. तसरी तर संपली आणि तसरी भरायला पण जास्त काही उशीर लागत नाही. तर ती भरून झाल्याच्या नंतर मग बनवून परत एकदा. हे इतकं राहिलं अजून तरी सुद्धा मग निम्म्याला जास्त जे बघा अजून सुद्धा. तर चला आता मी सुद्धा बनवून घेतोय. हे खालच्या बाजूने बनवतोय मी. पिंकीचं आणि आईचं तर झाले काम, कारण तर हे ना त्यांनी अगोदरच मग जाळे भरून ठेवलेले आहेत 2-3 दिवस अगोदरच. तर बघू शकता आता आमचं जाळे बनवायचं सुद्धा काम थांबवलंय, कारण तर साडे आणल्यात, साडे घेऊन आल्यात ते आणि आता ते खरेदी करतात. आई, पिंकी, शालू तिघी जणी सुद्धा. आता बघू कंचे कंचे घेतात. सगळ्या 2-2 घ्यायच्यात, 6 घ्यायच्यात. आता बघू तुम्हाला दाखवतोच घेतल्याच्या नंतर.
अरे बेटा,
तर झालं आता फायनल साड्यांचं, 2-2 घेतल्यात.
दाखवा मग दिसतील त्या. ठेवा ते पण अशी.
बघा आता एकदम भारी दिसतात. हे सुद्धा दाखव बरं.
ते बी ठेवा काय.
दुकान मांडलं इथं.
बघा एकच नंबर आता दिसायला लागल्यात. तर सगळ्या 6 घेतल्यात आता. आता झाले घेतले साड्या. आता परत आम्हाला जाळ्या बनवायचं काम चालू करायला लागणार आहे. 15-20 मिनटं तर गेल्यात. आता बनवतो आता हे परत एकदा जाळे. तर बघू शकताय पूर्ण जाळे तयार झाल्यात वरून खालून, आणि त्याला आहे ना तरंगण्यासाठी हे असं बारीक बारीक सुद्धा लावलेले आहेत म्हणजे सगळ्या साईडला. बघा त्या साईडला फडकं हातरून घेतलं, हे त्याच्यावरती ठेवायचं, बांधून घ्यायचं. आणि हे तर घेतलं ठेवून, ह्याच्यामध्ये 2 जाळे आहेत. ह्यो असा निळा कलर आहे या जाळ्याचा आणि ह्याचा काळा कलर आहे, पण दोन्ही पण नवीन आहेत. तर कालच्याला बनवल्या जाळे आणि आजच्याला क्लिअर झाल्यात. तर थोडा उशीर तर झालाय, पण जायचं आता नदीला आणि बघू मासे भेटतात का. ह्याला सुद्धा सेम तसंच करून घेतलंय, वरून खालून बांधले. ह्याच्यामध्ये 2 जाळे आहेत आणि ह्याला थोड्या मोठ्या लावल्यात फुग्या ह्या, कारण तर हे थोडं मोठं जाळ आहे, 2 बोटे आणि हे 1.5 बोटे जाळ आहे. तर आता जायचं आहे इतक्यातच नदीला. पिंकी उरकते तोपर्यंत. तर आजच्याला थोड्या वेगळ्या जागेवरती आलोय, मग थोडं लांब आलोय. आणि या साईडला बघू शकता एकच नंबर जागा आहे. आणि या साईडला मग जाळे जे नवीन आणल्यात ना, बारीक जाळे आणल्यात आजच्याला, ती लावून बघणार आहे. एक तर आणलंय तसं मोठं 6 बोटे आणले आणि बाकीचे ना 2-3 जाळे नवीन बनवून आणल्यात बारीक बारीक, 2 बोटे आणि 1.5 बोटे. तर वरच्या बाजूला जायला लागणार आहे असं वाटतं. किती भेटले पिंके?
एवढीच आहेत तुला. हो का?
बघा पिंकीने घेतल्यात खायला तिकडं. चला तिकडं जाऊ आपण वरच्या बाजूला. तर चला आलोय आता नदीपाशी, बराच उशीर गेला यायलाच. आणि बघा एकदम पाण्याच्या शेजारी मस्त जागा आहे मेन मग इथं. एवढ्या जागेमध्ये कालवण सुद्धा बनवून पिंकी. मेन मग आपल्याला मासे भेटतात का नाही ते बघायचं आधी. नवीन तर जाळे आणल्यात बनवून डायरेक्ट. बघू आता एवढ्या जागेमध्ये उतरायचं सुद्धा. बघा इतकी झाले आता फुगून, थोडे राहिले मग उतरायचं आहे लगेच. पिंके दिसतात का मासे निघताना?
हा दिसतात ना मासे निघताना.
मासे तर निघताना दिसतातच.
हे बघा इकडून
टूब झाले फुगून, जाळी सुद्धा आता नवीन घ्यायच्या डायरेक्ट. बघा तर मासे भेटतात का नाही नवीन जाळ्याला बघू आपण. आणि हे 6 बोटे मोठं जाळ आहे सगळ्यात. आणि अजून सुद्धा एक आहे जाळं, हे ते हे 1.5 बोटीचं जाळ आहे, नवीन आणल्यात आजच्याला.
सगळी नवीन आणल्यात आज.
डायरेक्ट इथं बघ उतरायला इथं जवळ जागा, एक खालच्या बाजूला लावून येतो, मग बाकीचे इथून लावता येते.
बसायसाठी झाडून घेतलंय. तर इथं चूल करायला दगडी आणणार आहे. हे का इथं आहे दगडी. आणि सरपण पण आता आणायला जायला लागन. इकडं आहे सरपण पण. बोरं बघा मगाशी आणलेली. आणि इथं मीठ आणि मसाला घेतलाय त्याच्या संग खायला. जाळे काढून आले आहेत आता जवळ. भेटल्यात का मासे?
बारीक जाळ्याला नाही काय भेटलं, एकही नाही भेटला.
आणि मग
ते एक मोठं जाळं लावलेलं ना, त्याला 2 चिलपे भेटल्या.
हा मोठ्या
हा मोठे आहेत, एक बारक्या साईजचे थोडे, एक मोठी आहे चांगलीच. म्हणलं बारकांले मासे भेटतील या जाळ्याला, एकही नाही भेटला मासा. होतंय तसं आता इतकं नवीन सुद्धा जाळं आणून एकही मासा नाही भेटला त्याला. बरं झालं ते मोठं तरी आपल्याकडे जाळं होतं, त्याला 2 चिलपे भेटल्यात.
हा
आणि ठेवलं ते अजून सुद्धा पाण्यामध्ये. आणि आता चिलापीचंच कालवण बनवू, कारण तर इतकी भूक लागली.
पण आहेत आपले.
त्या जाळ्यातच आणले त्या दोन्ही पण चिलापी. बघा हे नवीन जाळे आणलेले, त्याला एकही नाही मासा भेटला. त्या साईडला असं ना पाण्यात जाते त्या साईडने इकडं. ही सगळ्यात मोठी चिलापी आहे.
किती मोठे आहे.
बरं झालं ते मोठं जाळं तरी होतं आपल्याकडं, त्याला भेटली.
हा असं पकडा, ते टाकू आपण ते. 1 किलोच्या वरतीच आहे ती ना.
हे घे ठेवून पाण्यामध्ये आणि ते त्याचं कालवण बनवते ना त्या चिलापीचं.
हा
ती सुद्धा मग तरी असणार आहे अर्धा किलोपर्यंत असणार आहे ती एक दुसरी सुद्धा. ही सुद्धा बघा किती मोठी चिलापी आहे तरी सुद्धा नाही का,
अर्धा किलोची आहे ती.
अर्धा किलो असणारच आहे ते. पण आता आपल्याला कायच नाही.
हा
आणि भाकरी बनवून आणल्यात ना घरनंच, भाकरी बनवून आणल्यात, मग आपल्याला कालवणाला नको का चिलापी.
आता चिलापीच करायला लागेल.
प्लॅन तर होता की बारखानलेच माशांचं कालवण बनवायचं, पण ते नाही सापडले तर मग काय करणार आता. घे बनवून काय. चांगल्या बाजरीच्या भाकरी आहेत, मजा येणार आहे खायला. फक्त बनवतो चांगले आता. ही लय जास्त होणार आहे आपल्याला, खापायची नाही.
भांड पण ते पातेलं पण बारीकच आणलंय ना.
बारका आणलंय का भांड पण?
हा.
तर इतकी मेहनत केली ना मासे बारखानले पकडण्यासाठी, भरपूर मग ते जाळी लावलेले, लांबवरती गेलेलो लावतच, तरी सुद्धा एकही नाही सापडलं मासा. कारण तर आहे ना असं पाणी वाहत आहे आणि ते असं जाळं खाली खाली असं सरतात, त्याच्यामुळं काही जागेवर बसत नाही जाळे, त्याच्यामुळं नाही घावले. आणि बघू एखाद दिवशी तरी त्याला मासे भेटणारच आहे. रातपाळी लावू आपण ते जाळे, एखाद दिवशी तुम्हाला दाखवतोच. आणि वांबींच्या जागेवर जाऊ मेन म्हणजे जिकडं वांबी भेटते ना तिकडं जाऊ आणि रातपाळीला डायरेक्ट लावू. मग हे मासे रातपाळीला कसे पण भेटतातच.
साफ कर.
बघा या साईडला पिंकीने साफ करायला सुद्धा ती चिलापी घेतली. आणि पातेलं बघा इतकंसं पातेलं आहे आणि ही काय चिलापी त्याच्यामध्ये बसणार नाही, पण आपल्याला कालवणाला तर लागणारच आहे. त्याच्यामुळं जितकी होईल तितकी घे ह्याच्यामध्ये बसन तितकी, नाही तर बाकीचे बघ काय कशी बनवते, भाज नाही तर काहीतरी कर. चिलापी तर साफ करून झाले आणि कांदा आता कापून घेते पिंकी. बघा असे पीस पडले चिलापीचे, 4 4 5 6 चिलापीचे पीस पडल्यात. बसन ना पिंकी त्याच्यामध्ये,
हा बसन ना.
बसन एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये. तर बनवते आता. बघा पिंकीने चूल सुद्धा पेटून घेतली आणि बघा एकदम भारी जाळ सुद्धा झालेले आहे त्याचे. तर तेल तर टाकून घेतलंय पिंकीने, आता काय टाकते त्याच्यामध्ये?
कांदा.
तर कांदा टाकून घेते बघा.
कांदा आणि मिरच्या टाकणार आहे.
हा एकदम पाण्याच्या शेजारीच बघा इथं पातेलं आहे आणि इथं नदी आहे बघा. तर इकडं या साईडला धसार आहे आणि एवढ्या जागेमध्ये सपाट आहे, तर इथं चूल बनवली.
आणि इथं थोडं बसता पण येतंय ना.
एवढ्या जागेमध्ये थोडं सपाट आहे, त्याच्यामुळे बसता पण येते. तर आता पिंकीच दाखवून इथून पुढचं हे कालवण बनवते ते. आणि आता आहे ना एक जाळं पाण्यामध्येच ठेवलेलं आहे, ते तर आणतो मी काढून आता. मग उरकन लगेचच आपल्याला जेवलं की निघायचं आपल्याला घरी, कारण तर मासे काही जास्त भेटले नाही. बरेचसे दिवस झाले मासे काही जास्त भेटतच नाही, असंच होतंय. तर बघू आज चाललं तरी.
आणि कधी कधी लयच भेटत्यात
हा एखाद्या दिवशी इतके मासे भेटतात ना तर घेऊन सुद्धा जाता येत नाही, इतके मासे भेटतात.
लय भेटतात मासे. कधी कधी असंच जायला लागतंय.
असून दे आता, हे असं मग होतच राहतंय कायमचं, मग सारखंच एखाद्या दिवशी भेटतात एखाद्या दिवशी नाही भेटत, असं होतंयच. बघू आता कालवण बनवते पिंकी तोपर्यंत. आणि आजच्याला मस्त बाजरीची भाकर आणली, जेवण तर जाता येईल इथनच.
कांदा मसाला, मिरची पावडर, हळद, घरकुल मसाला आणि यो माशाचा मसाला आणलाय आणि यो एक गरम मसाला ते टाकणार आहे आता. मसाले घेतले टाकून सगळे आणलेले तेवढे पण, आणि शिजवून घेते थोडं आणि मग त्याच्यानंतर मासे घेणार आहे टाकून. मासे तर घेतले टाकून, का थोडंसं पाणी ओतून घेते.
तर पाण्यातनं सुद्धा बाहेर निघून आलोय आणि कपडे सुद्धा बघा चेंज करून घेतलेत आता. पिंकी या साईडला कालवण बनवते आणि घातलंय शिजायला तिने, सगळं घातलंय त्याच्यामध्ये. तर आता होणारच आहे, थोड्या वेळाने जेवायचं आहे आणि घरी जायला लागणार आहे, कारण तर आजच्याला सुद्धा मासे अजिबातच सापडले नाही. एकच चिलापी सापडले, मग एकच चिलापी पाण्यामध्ये ठेवले, एका ह्याच्या तर कालवण बनवले. तर मासे पहिल्यासारखे तर नाहीच भेटत. मस्त जाळी नवीन नवीन आणल्यात तरी सुद्धा काही मासे भेटतच नाही अजिबात.
कालवण झालंय आता, आता उतारून घेते.
मस्तपैकी जेवायचं आहे आणि जायचं आहे आता इथनं घरीच. वाढून घेते ना आता लगेचच.
हा.
आज काय भात नाही बनवला, भाकरी आहेत बाजरीच्या. बघा आता इथं ठेवायला काय जास्त सपाट नाही जागा, इथं आहे थोडं. बघा बाजरीच्या भाकरी संग आज
त्यामुळे चालणार.
त्याच्यामध्ये ते झाकणामध्ये भाकर. बघा बाजरीचे भाकर आणि चिलाप्याचं कालवण. प्लॅन तर होता दुसरे मासे बनवायचा, बारखनले मासे बनवायचा प्लॅन होता, पण ते नाही सापडले आपल्याला. तर आजच्याला चिलापी आणि भाकरी. तर या जेवायला आता जेवण घेतोय आम्ही. पिंके तू पण घेतलं ना वाढून?
मी पण घेतलंय.
पिंकीने सुद्धा घेतलंय वाढून, आता जेवतोय आम्ही.
एक नंबर लागतंय बाजरीच्या भाकरी संग. घे तू पण जेवण. चला तर सगळं उरकलंय आता, पिशव्या सुद्धा भरून घेतल्यात. ते काढ ना चिलापी काढ, चल एखाद्या पिशवीमध्ये घे ठेवून. एकदम मोठ्या साईजची चिलापी भेटलेली, पण एकच.
एकच आहे ती आता.
हम्म.
यातच
आता जेवण झालंय आणि आम्ही आता निघालो सुद्धा, कारण तर आहे ना गाडीपासवर जायला बरीचशी अडचण आहे या साईडने. पुढं तर बरंच गाचपण आहे, आता त्याच्यात जायचं आहे आपल्याला. तर चला गाडीपाशी सुद्धा येऊन पोचलोय आणि मासे तर नाही सापडले, कारण तर बरेचसे जाळे लावलेले पण मासे काही नाही सापडले. दोनच चिलापे सापडलेले, त्याच्यातले एकाचे तर कालवण बनवलेलं आणि एक घरी चालवली. बघू रोयदासला मासे जर सापडले असेल ना तर मग मार्केटला जायला जमन, नाही तर मग ती चिलापी सुद्धा आजच्याला घरीच बनवायला लागणार आहे. तर चला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.